मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आज वार आहे सोमवार आणि आज आपला उपवास पण आहे. आणि आईने लवकरच भाजीवाली भाजी घेतली ती तुम्हाला दाखवते काय घेतली ती. लवकरच भाजीवाली आले, तिच्यावली आईने शेवलोणीच्या जुड्या घेतल्या. 15 रुपयाला एक आहे असेल, मी काही विचारलं नाही आईला. आणि याचीच मागं मी आमटी बनवली ती. नाही ना, आता आई हे साला काढेल, आतमधचं घेईल गर आणि हे कापून टाकतील आणि त्यांना उकरत टाकणार आहे आणि आंबट टाकतील त्याच्यात. बनवतील तेव्हा तुम्हाला दाखवेन कशी बनवतात ते. ना कोथिंबीर घेतले, प्रियांशला केली पण घेतल्या ना. मी इकडं मला चहा पण ठेवले उकलत. ह्याच्यात माझी साखर पडली तर जागच ठेवले दुसरा चहा. इकडं बाबा दिवाबत्ती करतात. इकडं मेस्तरी पण आल्या काम करायला. मेस्तरी काम करतात. हे काढायला घेतले त्यावेळी. तिकडं चुलीचा पण सगळं काम चालू आहे. आणि दोन पोरं आले आणि त्यांना बैलांची किती हौस आहे बघा. शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा व्हिडिओला इथनं सुरुवात करते. आणि आज वार आहे मंगळवार ना. आज पण आमची मेस्तरी आल्यात. काल पण काम चालू होता, तर काल काय मी व्हिडिओ काही शूट केला नाही पूर्ण, थोडासा केलता, त्याला पण ना कंटिन्यू केला कारण टाईमच नाही भेटला. मेस्तरींच्याच मागं आम्ही होतो, काही ना काही चालूच होता काम. तर आता दिवाबत्ती वगैरे झाली, चहा वगैरे पिला मी आता आणि आता साफसफाई करायची बाकी आहे ना. बाबांना भाजी घालायला घेतली मी अर्धी ना आता. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओत आणि मी दिवसभर काय काय करते ते तुम्हाला दाखवेनच. घेतले मी भाजी बनवायला, कापायला. बाबांना भाजीची तयारी. बाबांना ही वांगी आणल्या नाही लवकरच. उन्हाळ्याची वांगी आता आल्या काही झाडांना. तिथे बाजूच्या शेताच्या जवळ शेत आहे, त्याच्या आहेत ना वांगी, तिथनं आईने मस्त गावठी वांगी आणल्या. ही ना भरीत करायला भारी वाटतं. तर दोन कापल्या मी, दोन तीन, अजून दोन कापू आणि बाबांना भाजी बनवते. आणि तिकडे काम पण चालू आहे आमचा. इकडे मेस्तरी बी लागले काम करायला. इथं खतारा बघा, इथं कालवले सगळं सामान. ह्यो तोडला काल, तुम्हाला दाखवलातच काल, थोडासा क्लिप केलती मी शूट.
तर त्यावेळी काढला मग याचा वेल्डिंगमध्ये सगळा याच्यान मस्टिंग कट केला आणि मग ती भिंत बांधली. आमचं काही भात टाकलाच नाही शेतावर, बी म्हणजे या केलाच नाही, बी टाकलाच ना, अजून टाकायचं आहे. भात आणले तो. तर आता ट्रॅक्टर आमचा काही बंद झाले, छोटा ट्रॅक्टर आमचा शेतावरच आहे, तो काही चालू होत नाही, तर त्याला आता बनवायला न्यायचं आहे. तर ते नेणार आहे आता कर्जतला आणि डायरेक्ट टेम्पोन टाकूनच त्याला न्यायचं आहे बनवासाठी. इकडं फिटरला यायला टाईमपास होईल, तर डायरेक्ट ट्रॅक्टर नेला का तो बनवून देईल पूर्ण. तोपर्यंत कोणाचा तरी ट्रॅक्टर घेऊन भात टाकायचा आहे. तर आता बघू आता कोणतं ट्रॅक्टर भेटतं का आज तरी, तर टाकून घ्यायचे. तर आता भाजी वगैरे घालते, इकडं भाजी घालते आता. नाही आवडते पूर्ण ना, बाबांना भाकरी टाकून घेते. अजून माझा बारजार बाकी आहे. भाकरी पण झाल्या माझ्या, दोनच टाकल्या भाकरी. नाही इकडे चहा पण उकलतं, पाहुणे बसल्या बाहेर चार, गावातलीच आहेत. आणि इकडे अशी भाकर मस्त माझी फुगली आहे, एवढी मोठी झालती ना भाकर, लय मोठी झालती मस्त. भाकरी पण मस्त, पीठ चांगलं आहे ना तर भाकरी लय भारी आहेत आणि पाहिजे तशा पातळ पण येतात आणि एकदम नरम येतात, एकदम मस्त आहे. पीठ म्हणजे नव्याचं आहे, आताचा वैरा करून आणलेला आहे ना, तो टाकले तर मस्त भाकरी येतात, एकदम खायला पण नरम आणि मस्त लागतात चवीला पण. मी तर चहा पण ठेवले, चहावर झाकण ठेवलं, तर अद्रक टाकला टायमावर ना. आता चहा पण देते, बाबाचं वाट बघताना चहाची. आता भांडी घासून घेते, भांडी लावते, लावायला घेतली ते तर लावली भांडी मी, आता ही घासून घेते. राधिकाला सांगितले चहा न्यायला, राधिका नेईल चहा. चालले चहा घेऊन. पटापट इकडची पण कामं आवरूया. आता भांडी पण घासते आणि नंतर व्हिडिओला कंटिन्यू करते. आणि गरम तर भरपूरच होते आज पण, पाऊस पडून गेले तरी पण. तर नंतर तुम्हाला काम पण दाखवेन बाहेरचा, आणि घरातला पूर्ण आवरते आणि नंतर बाहेरचं बघते. नंतर प्रियांश उठला ना तर काहीच काम होणार नाही माझं. तर चला नंतर भेटूया. लवकरच मुलं किती आल्या बघा खेळासाठी. हे बघा नाही इकडं बी लागल्या खेळायला, येऊन निघून गाडीवली पडला खाली, डोक्यावर लागले तरी बसले नाही. खेळतात सगळी मुलं, इकडं मुलं खेळतात, इकडं चालू आहे काम. जिज्ञा का खुशी, हिचं नावच नाही मला. या दोघी जणी जुडवा आहे. जुडवा. हिचं नाव काय आहे? जिज्ञा. ही खुशी, ही जिज्ञा, ही खुशी, याचं नाव विसरतो मी नेहमी. वेदिकाच्या मैत्रिणी आहे ना शाळेतल्या, आणि त्यांचा ह्यो बाबू निघूतच गाडीवली पडला खाली ना. ना बाबू पडला ना तू, लागला ना तुझ्या डोक्यावर, याच्या डोक्यावर लागला ना. इकडं मुलं खेळतात सगळी. तिकडं शिन सर्व खोलले, बैलांचा बनवायचा आहे काय त्यांना. तिथं बघू आता काय काम करतात ते. मोठी तारपत्री आणले तिकडं बांधायला.
मिस्त्रींचा पण काम चालूच आहे. माझी पण साफसफाई चालूच आहे हल्ली.
माझी पण चालू आहे.
राधिकाची पण रूम साफ चालू आहे. राधिकाचा पण इकडे रूम साफ करते ती. हल्ली तिची साफसफाई चालू आहे. हे राहू दे ना, रूममध्ये तर आले ती. मग राहू दे ना, ती काय घाण करतं का इकडे साफ? असं नाही करायचा, असं नाही करायचा. ती काय करणार आहे? हे बघ, बाबू पण आला बघ. चले, ही खेळायला आल्या गावातून. हे बघा, चालले. इकडे बाबा झोपले आणि अंग टाकले त्याने. इकडे मुलं बा, इकडं घाण. अर्धी झाडू मारली. पाखडं आलती ना रात्रीने, नुसते उडतं घर. पण लादी पुसून झाली आहे माझी आणि घरातली पण पूर्ण पुसली. आता राहिले तर ओटाच, तर ओटाच राहिले, सर्व झाली. आणि बाबा काल गेले तर बाजारात, तर बाबांना सांगितलेला मशीनचा स्टँड नवीन आणायला. नाही, यो स्टँडचा पूर्ण आमची वाट लागली. हे बघा, पूर्ण तुटले इथं पूर्ण. त्याच्यामुळं ती मशीन डगमग डगमग करतं. पाणी इथनं पाणी येतं ना, त्याच्या उडतं. ते चेंज करतात. होतं खराब. यो काही ना तसाच खराब झाला. तो पूर्ण गल्ला तुटला. पाणी परू परून खसतं ना. चारी पाचशे, चारी पाचशे नाही काही करायची गरज बाबा. गावान लग्न आहे, आवाज तर येतं लग्नाचा. दौला काढतं दौलारीन.
कुठे आहे ना की?
गावात मुली आमरस बनवलेला आहे इकडं बघ. त्या राधेने पिला ना, त्यांची भांडणं चालू आहे. कार्तिकीने बनवले राधेने आमरस. नाही, इकडं तुम्हाला दाखवलाच नाही. ती शेवलोनी आईने घेतलेली, तुम्हाला दाखवली तीच. तर ती बनवली, आता बनवायला घेतली आईने कापू बिपून. तिला ठेवले उकडत. त्याच्यानं टाकले आंबा. खकवते ना ती अशी टाकली. मग आंबट टाकला का खकवाची नाही. तर ते आता याचा पाणी आहे ना, या पाण्याचा आंबट बनवायचा. तुम्हाला दाखवेन कसा बनवतात तो. आईच बनवतील, पण तुम्हाला दाखवते. मेस्त्रीची खोटी झाली.
सीधा करो, सीधा करो.
बरोबर, बरोबर.
बेटा, रखो ना.
<laughs> नीचे रखो मैं.
नीचे.
हाँ.
नहीं, इधर घुमाना पड़ेगा थोड़ा.
नहीं, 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 तो आप करू शकता हो आपण. बस, जा, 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 तुम्ही जा.
जाओ, जाओ.
जाओ, मेस्त्री को खोटी हो गई.
इधर आना पड़ेगा.
जा बाबा, जा तुम्ही. मेस्त्रीची खोटी झाली, जा. मेस्त्री बसले. त्याचा काम राहतं ना लगेच. झाला आता बसून. आता डगमग ना करायची लय, तर डगमग करतं ना, पाणी घेतं ते डबल डबल, ऑटोमॅटिक लगेच पाणी घेतं. तिला जरासं झालं आता. आता त्याच्यात कपडे टाकते.
मशीन पण चालू केली. आता सगळं साफ करायला लागलं, घाण झाली जाम. त्यांना पाणी येतं ना, तर जास्ती तो खराब होतं. लगेच तुटला तो. वर्ष याला वर्षच झाले, लगेच तुटला तो. बाबा पण जेवलं, बाबांना दिलं जेवायला. आता जेवलं बाबा, एकच भाकर खाल्ली बाबा. बाबांना काय. याला आता मिक्सरान फिरवायची. ह्यो गरम मसाला, जिरा पण थोडासा फिरवायचा आणि दालचिनी, लवंग आणि दांडी पण टाकली नाही त्यात. इकडं अजून पाहिजे.
दुसरी नाही. मग.
काय नाही, दालचिनी, लवंग सगळं टाकायचा, मिक्सरला फिरवायचा. ह्यो पण थोडासा फिरवायचा, मग जाड होईल आणि आंबट याचाच बनवायचा. आता तुम्हाला दाखवतेच, माझं तोपर्यंत काम पण करते. तर तांदूळ पण साफ करून घेते भात घालायला. एवढ्या आंब्यांशी आंबा एवढं सपाट झालं. आमच्या मुली नीट केलं सगळं. किती पोपीट आल्या मग? दोन बस ना घालायचा. आता यांना साफ करून घेऊ तांदूळ. भाताला तिकडं पाणी पण आले, लगेच भात घालून घेऊ. तर यांना पण आता वाटून घ्यायचं, त्यांची पेस्ट बनवायची बारीक बारीक, मग मस्तपैकी रस्सा तयार होईल. आपलं तांदूळ पण इकडं त्याच्यानं पोपिटा जाम पडल्या ना, व्यवस्थित धुवायला लागतं त्यांना. याच्यानं टाकले आता हळद मसाला आणि गरम मसाला, गोरा मसाला टाकले. आता टाकले लसूण, तेजपत्ता, लसूण पण करपला, तेल कर. आता मिरचीचा खरडा, सगळं हळद मसाला टाकला आता. गरम मसाला वाटलेला अख्खा तो टाकले ना, मिरची थोडीशी ना, लसूण फोडलेला आणि तेजपत्ता. आता या हा मिक्स केलेलं वाटण वाटलेलं, आंबा वगैरे सर्व आहे.
आणि जरासं पाणी मस्तपैकी उकललं, आता उकलू दे. आपला भात पण याच्यात टाकले, आता शिजतो.
मसाला कमी टाकला.
मसाला टाकले कमी, मग फ्लेवर मसाल्याचाच येतं, नाही तर मग त्याचा वाटं नाही का खाल्ले म्हणून. मसाला त्याच्यात थोडासा टाकायचा, मग तेव्हा चवीला लागतो तो, नाही तर मग मसाला मसाला लागतो. आता त्याचा त्यालाच फ्लेवर भारी लागेल. पण उकलतं थोड्या वेळाने, पेज काढता भाताची. चुन्न मुन्न उठले, वाकटा पेलवान. रेंज हाय बोल, रेंज हाय बोल. वाकटा माणूस उठले आमचा. मग घामाघूम झाले आम्ही सगळी. एवढी गरम करता नाही इथं, लय गरम करतं. शेवलोणीचा आंबट पण झालेला आहे, तुम्हाला दाखवते कसं काय झाले तो. इकडं बघा कसं झाले तर तुम्हाला दाखवते. मला तर माहीत नाही तुम्ही कधी खाल्ले का नाही खाल्ला, पण हा आहे ना एवढा मस्त लागतं ना, एवढा भारी वास पण एवढा भारी सुटले ना त्याचा. ना भाताची पेज पण काढली मी ना, मला पण घेतली इथं पियाला. नाही तर आपला भात पण शिजतं, थोडासाच व्हायचा राहिले, वाफेवर होईल. पाणी एक दोन पाणी पडलं ना का शेवलोणीचं आंबाट भेटतंच, म्हणजे विकायला पण येतं, नाही तर कोण ना कोण देतं, नाही तर बाबा आणतं. बाबांनी काही अजून आणला नाही, पण एवढा भारी लागतं ना. आता आम्ही त्याचंच आज भात आणि आमटी करणार आहे. भाजी काही मी घातली नाही. आम्ही आणि कार्तिकी सणा पण भरपूर आवडतं त्यांना, आणि बाबांना वांगा बटाटा भाजी बनवली सकाळी, तर बाबांना पण आवडते. बाबा दुपारची थोडंसं तरी खातील भात, बाबा जास्ती भात खायत नाही. तर आता बघू दुपारचे डायरेक्ट जेवू. आता मिस्त्रींचं पण काम चालू आहे, त्यांची पण सुट्टी होईल आता. 1 वाजता, 1 वाजेलच, एक अजून वाजला नाही त्यांचा. आता थोडासा कालवण राहिले, तो कालवण पूर्ण झाला का ती पण जेवाची सुट्टी होईल त्यांची. त्यांचा इथलं प्लास्टर चालू आहे इकडं, कारण कालवले मला पण सुट्टी झाली जेवाची. एवढं बाहेर गार वारा सुटले ना, तुम्हाला दाखवते किती पाऊस आले तो, म्हणजे उठले भरपूर. पूर्ण बदली झाले क्लायमॅक्स. एवढा ऊन होता ना, आता डायरेक्ट ढग उठले. तिकडं पण, तिकडं पण, पूर्ण बाहेर पण तुम्हाला दाखवते. चला, कपडे वाळत टाकलेलं. इकडे थोडं थोडं ठेम ठेम पडायला लागला पाऊस. उजेड पण तेवढाच आहे, इकडं उजेड आहे नाही, इकडं गडगडतं, इकडं पाऊस उठले. आता काढते कपडं, ते वाळल्यान पूर्ण कपडे कालचं आहे ते काढता. मग तिकडं आईने निघूत वाळत टाकलं. चला आता काढूया. पण आले शेवलांचा आंबट नाही आला ना, पंकुडीने चालले चटकं देत देत. ती सायकल येऊन यायला आली, तिला चालत पाठवले मी ना, सायकल ठेवले इथं. त्यांच्या मम्मीला नेला तिने शेवलांचा आंबट. तिला अंगला चालत जा, इथं घर आहे ना, सायकल येऊन जायचं तिला. हे कपडे पण काढून घेऊ वाळल्यान.
आपली कोंबड्यांची इकडची तिकडे धडपड चालू आहे. कोणची आहे काय माहिती, आपली तर नाहीच आहे, आपली तर कोंबडी राहिलीच नाही ना. माझा बी टाकलेला पण मस्त झाले. इथं आले, कुठे गेली आता डबल आली सायकल न्यायला ना, गेली आता सायकल घेऊन. मी इथं आंबाट घेतले शेवलांचा, मस्तपैकी एक आंब्याची फोड आणि इथं रात्रीची भाजी, रात्री फिकी भाजी बनवलेली सुरणची ती, आणि जेवते आता. तुम्ही पण या जेवायला. मस्तपैकी आंबट पण लागतो. आम्ही तर खाल्ला, इतका भारी लागतं ना, मस्त लागतं आणि टेस्ट पण भारी आहे एकदम. कसला तरी जसा रस्सा खातो आम्ही तसा लागतो, गरम गरमच खायचा, एक नंबर लागतो. तर या तुम्ही पण खायला, आम्ही तर खातो. ते दोन तीन कोंबड्या आल्या ना अंड्याला, त्यावेळी अंडी किती घातल्या बघा. रोजच्या दोन तीन अंडी घालतात, तर त्यांना जमा केल्या मी. ही 3-4 दिवसाची अंडी आहेत आणि आता डायरेक्ट फ्रीजमध्ये अशी ठेवू, म्हणजे बाबांना दिसणार नाही. अशी आतमध्ये राहू दे, मग खराब पण नाही होणार. तर बाबा आले ना इंजेक्शन मारायला, का मग त्यांना दिसले होते ना. जेवलो आम्ही, आता भांडी वगैरे घासली, आता भात पण एवढाच राहिला, आता ते जेवायचं राहिला, बाबा खातील थोडासा नाही, एवढाच आंबट राहिला, संपला. तर आता प्रियांशने ग्लासा काढलेली ती पण ठेवते. आता डायरेक्ट थोडासा अंग टाकते आणि व्हिडिओला नंतर कंटिन्यू करते. काम आता चालूच आहेत दिवसभर ना. प्रियांशच्या मुलांना आम्हाला सगळ्या वस्ती इतकं तिकडं लपवून ठेवायला लागतं. तिकडं पण मी ना डीमार्टशी आणलेला कप आणि काचेच्या बाटल्या त्या लपवून ठेवल्या, का तर तो सगळा मागतं.